बदल क्लॉक नाही, अँटी क्लॉकच आहे ते पण. हा,
कसं वाटतंय?
आपले मळ्याच्या माशाची थाली, हे मळ्याचे मासे.
मी मामाच्या इथे उडी मारेन.
इथे चालू आहे चपात्यांची तयारी.
पाणी बाय.
इथे माऊ झोपले आणि मॅडम चपात्या बनवतोय.
सो आता अकरा वाजले आणि मी आम्ही निघालेलो आहोत. एक नेली
पर्स पर्स माझी नेला नेला.
घेऊन चाललो आम्ही फिरायला.
ती आमच्यासोबत पहिल्यांदा फिरायला येते.
बघा पहिले काय काय घेतली नाही त्यांनी. हा हा, फिरायला निघालो आणि गाडी पंक्चर.
गाडी पंक्चर नाही, टायर
टायर पंक्चर. तेच ते.
गाडी पण गाडी पुचकली.
खाली बघ, तर केक कापशील.
माहितीये मला, केक पहिल्यापासून कोणीतरी कापलेलं आहे.
तर गाडीचा टायर पंक्चर झालेला आहे आणि आता याला अर्धा पाऊण तास तरी लागणार आहे काढायला पंक्चर.
मेकॅनिक आमचे.
उघडतात ते बाहेरूनच.
मग काय काढत होता? पाना स्टेपनी. मला वाटलं आतमधून खोलायचं आहे. आणि हे काय करायचंय?
व्हिडिओ शूटिंग करायची.
टाईट होतं तिकडे.
मीच कसं का ना इकडे उभं राहिलं का ना.
हा, तुझ्या बाजूला हो, त्या बाजूला बाजूला क्लॉक नाही, अँटी क्लॉकच आहे ते पण. हा,
काय?
उभा राहून बघ, टाईट केलं तिकडे.
अरे हे नाही.
गाडी तू हे करायला पाहिजे होती, टायरवर ठेवायला पाहिजे होती.
हा, म्हणूनच जास्त उचलली नाही मी.
तिकडे.
सो दहा मिनटं झालीत पंक्चर काढतायत आणि आता पंक्चर काढून होईल आणि आम्ही आज निघालेलो आहोत कड्यावरचा गणपती बघायला. गंदी छोकरी. काय करते?
मला पाहिजे अशीच.
कशाला? गप बस, खराब नाही करायचे ते, सोड. शी, कुठे हात लावले गेलेली? जा तिकडून हात धुवून ये जा.
धुतलं.
घाणेरडी नवीन कपड्यांना कोण हात धुतं?
अरे धुतलं.
जा परत धु जा.
हे पकड, नीट धुऊ दे मला. दुसऱ्या हाताने पाणी तरी टाकलं.
तर जवळजवळ अर्धा पाऊण तास पंक्चर काढायला लागलेला आहे आणि आता पंक्चर काढून झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहोत.
आणि मग बाकी काही ते झालं तर
टायर पंक्चर न कसं करणार बाबा?
बाबू, इकडे धरणाचं काम चालू आहे पण
बॉय.
रस्ते चालू आहेत ना.
झाले रस्ता.
चिकटपणा
तू माथेरानला नाही.
नाही.
गावावरून यायला आम्हाला एक ते सव्वा तास लागलेला आहे आणि आम्ही आता अंजरल्याला पोहोचलेलो आहोत. आता इथून अजून चार किलोमीटर आम्हाला जायचं आहे. आणि या गणपती बाप्पांच्या दर्शनाला माझी आता ही दुसरी फेरी आहे. सात आठ वर्षापूर्वी पण आम्ही आलेलो आहोत, पण आता एवढं काही आठवत नाही आहे मला तिकडचं. तर इथून आमचं डेस्टिनेशन सुरू झालेलं आहे. इथून पाच मिनिटावरच गणपती बाप्पांचं मंदिर आहे. आता तिथे जाऊ, गाडी पार्किंगला लावू आणि नंतर पुढे जाऊ. मंदिराच्या बाहेरच चप्पल स्टँड आहे आणि मंदिराच्या आतमध्ये आलं की उजव्या साईडला हातपाय धुवायसाठी ठेवलेलं आहे तिकडे, तर तिथे हातपाय धुवायचे आणि मग पुढे मंदिरामध्ये जायचं आहे दर्शन घ्यायला. आणि हा जो बालरूपात हत्ती बस ठेवलेला आहे इथे, ते ज्याच्यावर माऊ बसलेली आहे तो लहान मुलांसाठीच ठेवलेला आहे, म्हणजे लहान मुलांना बसायला.
कानाला.
कसं वाटतंय बसून?
ते खाली लिहिलेलं आहे बघ बाजूला,
तर इथे सगळे वरती बाप्पाची आणि मंदिराची माहिती लिहिलेली आहे. म्हणजे बाप्पा इथे कधी आले, कधी पहिलं दुसरं पाऊल ठेवलं, कधी मंदिर झालं वगैरे सगळी इथे माहिती दिलेली आहे. तर हे मंदिर डोंगरावर आहे, त्यामुळे या मंदिराला कड्यावरचं गणपती असे म्हटले जातं. आणि या मंदिराची दंतकथा अशी आहे की म्हटलं जातं की हे मंदिर प्राचीन काळी गावातील समुद्रकिनारी होतं. काही काळाने समुद्राची पातळी वाढून हे मंदिर जलमय होऊ लागलं आणि कालांतराने हे पूर्णच मंदिर पाण्याच्या खाली गेलेलं आढळून आलेलं आहे. आणि जलमय झाल्याच्या नंतर हे थोडेफार मंदिराचे अवशेष कधी कधी आहुटीच्या वेळी दिसायचे, पण आता काही वर्षांपासून ते अजिबात दिसत नाहीयेत. आणि ह्या कारणामुळे इथे वरती नवीन मंदिराची स्थापना केली गेली. आणि त्यानंतर जेव्हा गणपती बाप्पाने मंदिरात प्रवेश केला त्यावेळी पहिले पाऊल डोंगरावर आणि त्यानंतर दुसरे पाऊल हे मंदिरामध्ये ठेवले गेले असे म्हटले जाते. बाप्पांचं दर्शन घेतलं आणि इथे या तलावामध्ये कासव असतात ते बघायला आलं तर पावसाला सुरुवात झाली.
आता हा रस्ता जातो ते गणपती बाप्पांचं पहिलं पाऊल जिथे पडलेलं त्या ठिकाणी. सो आपण आता तिथे जाणार आहोत. बारीक बारीक पाऊस हा चालूच आहे.
चांगली अशी शेड बनवलेली आहे पावलाचं दर्शन करायला जाण्यासाठी.
पप्पा
हळू जायचं असतो.
करा.
मग त्याला शिला झाले म्हणून तो फटाफट चालला.
हे
जबरा कुठे?
पाकिस्तान असं म्हणतो पाकिस्तान वाला.
मासे पकडतो. हो मासे पकडतात समोर समोर.
सो पाऊस खूप होता. गणपती बाप्पांचं पाऊल बघायला गेलो तेव्हा पण जबरदस्त पाऊस होता आणि आता पण खूप पाऊस चालू झालेला आहे. आता आम्ही सी एन जी लाईनी सी एन जीच्या लाईनीला उभे आहोत आणि दीड तास झालेला आहे सी एन जीच्या लाईनमध्ये उभं राहून आणि पाऊस पण खूप जोराचा आहे. तर साडेचार झालेले आहेत आणि आम्ही एका हॉटेलमध्ये जेवायला आलेलो, पण इथे जेवणाचा टायमिंग संपलेला आहे. त्यांच्याकडे फक्त चहा नाश्ता भेटणार होता, त्यामुळे आम्ही परत निघालो दुसऱ्या दुसरं हॉटेल शोधायला.
इथून पुढे दहा किलोमीटर.
पाच वाजले.
हा, संध्याकाळचं एकदा जेवण घ्या रे आता.
मग एकदाच सांगत नाही मगाशी.
हा, आता आताच जेवा एकदम.
पण
आता पाच वाजले, संध्याकाळचं पण एकदा जेवण घ्या.
हा
रात्री आता घरी जाऊन जेवण नाही बनवायचं आहे.
हा
हो, काय चाललंय
काही कोण बनवणार नाही, अगोदर सांगते इथं.
नेर डोसा नेर.
ऑलरेडी बनवलेलाच आहे.
हा ऑलरेडी चपाती आमच्याकडे बनवलेले आहेत.
हा,
हा, ते आम्ही फ्राय करून देऊ तुम्हाला.
यो बॉय. अरे यार तिथं
आज भाजी बिजी जेवण बिवण काय नाही आज.
चपात चपातीचा चिवडा बनवून खा,
हा
<laughs>
हा तेव्हा ना
तिखटवाला.
नाईस नाईस, तिखटवाला बोलतो म्हणून तो गाऱ्यातला बोलतो.
साडेपाच वाजता आम्ही आता जेवायला थांबलोय.
खाली तर येऊ दे.
साडेपाच.
दीदी, मामी मामी मामी, पाच वाजता आपण
कुठे बसू मी? या इकडे दीदी, इकडे
इकडे घे आधी ये.
बारा बारा वाजता जेवायचं रात्री.
पप्पा, इकडे इकडे, मी इकडे बसतो.
त्याने काय नाही खाल्लं तर मला खायला त्यांच्याबरोबर.
कशाला रात्री उपवास?
समोरासमोर बसतो.
चालेल, जा तिकडं.
पूर्ण दिवस खायचं.
हम्म, खायचं.
भाऊ जरा कपडा का नाही.
तर आमचं जेवण आलेलं आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं जेवण आहे आणि इथे थाली सिस्टम आहे आणि अहोंसाठी आहे व्हेज जेवण आहे आज.
डिश डिश सांग.
व्हेज थाली, व्हेज थालीमध्ये काय काय येतं ना?
राईस आहे, लोणचं आहे, सोलकढी आहे, पनीर वाटाणा आहे, वाल आहे, डाळ आहे, घट्ट ही दुसरी डाळ आहे, पापड, चपाती. छान.
सगळ्यांना थाली आहे. पप्पानी आणि आमची चिकन थाली,
चिकनमध्ये चपाती,
सोलकढी, दोन चिकन
सोलकढी, कांदा, टमाटर, कांदा, लोण, लिंबू, चिकन आहे घट्ट, पातळ चिकन आहे, भात चिकनमध्ये सुरमई, सुरमई कढी, राईस, चपाती, कांदा, लोण, लिंबू आणि सोलकढी.
भात.
मम्मीने मम्मीने घेतलेली आहे
मासे.
आपले मळ्याच्या माशाची थाली.
मल्याचे मासे.
हे मळ्याचे मासे, ती रा कढी, रस्सा, राईस, चपाती, सोलकढी. आणि हे दोघांनी एक्सचेंज केलंय. पप्पाने तिला सुरमई दिले आणि मम्मीने त्यांना मासा दिलाय मळ्याचा. सर्वजण तुटून पडलेले आहेत ॲज युज्युअल. माऊ मोबाईलमध्ये.
केकडू केकडू का
खेकडू रस्त्यात खेकडी पकडते.
करा करा, काम करा, काम करा.
केकडू शिकारी.
त्यांना ना माशागिरीचं काम करायला पाहिजे.
रस्त्यात खेकडी पकडायला थांबले.
हे चला, मी गाडी घेऊन येतो. दादा पकडलाय.
ए असं बाता
ई बाई, हट हट.
काय दाखव. ए क्यूट क्युटी
द्या इकडं मोरे,
ए किती छोटूस आहे, किती लहान आहे भाई.
नाही, आंगडी नाही काढ, त्यांची आंगडी काढ.
द्या इकडं.
ई ब्रो
आंगडा काढ, आंगडा काढ.
आज आपण खेकडे पकडतच जायचं.
पप्पा खेकडे आहेत,
आज खेकडे पकडत.
हा,
तीन चार खेकडे पकडे.
आज रविवारचा रस्ता खेकड्यांचा.
खेकडे पार्टी.
अरे केकडे दाखव ना.
अरे इथे घुसूया का आपण? चार पाच खेकडे आरामात भेटतील.
आरामात.
आ, इथं ते बाबा, इथंच होता एक छोटा होता खरंच, पाठी आहे थोडासा,
नाही नाही ग.
आधी बघ समोर.
एवढा एवढा होता.
पिशवी धर, पिशवी धर दीपू.
पिशवी काढ, पिशवी पकड. पिशवी पकड, पिशवी.
हे घे बाबा, हे घे.
हे
बाबा, हे घ्या. मी चाललो केकडे पकडायला.
जास्त ओरडले पाहिजे. इथे बस, इथे बस, गपचूप.
बाजार
नाही नुनू जर पकडायला नाही ते नुनू.
अजून एक अजून एक केकडाला पकडायला गेला.
ही पुढे चालली वाटतं पकडायला.
खेकडा पार्टी.
तिसरा तिसरा केकडा.
मोठा आहे, मोठा आहे.
आपण पण आज खेकड्याचा रस्सा खायचा.
केकडा पार्टी.
खेकडा पार्टी करायची आईपासून.
बाबा दाखवा दोन मिनिटं. हे बघा.
हम्म. चाल चाल. तू घाबरला.
मम्मी
तेव्हा दुसरा पकडला की अजून एक पकडला.
जाल पकडलं, जाल.
पूर्ण family family caught on camera bro.
बाबा त्या साईडला घ्या हात. ए, विमाना! त्या गाडीवर! ए, आई तुझ्या हातात काय होते? एवढं किती छोटूस आहे.
टाक. टाक.
नाही ते तोडले ना, आंगडे तोडले ना,
पूर्ण फॅमिली
दीप,
आंगडे
भेटली, फॅमिली
पिशवी पिशवी फाडली की आहे तुझ्या अंगावर.
तोडले
ते हे पांढरी पिशवी आहे ती काढा ना.
ना, कुठे प्लास्टिकचे
हा,
शेट सो फाडतोय. मी मी मामाच्या इथे उडी मारेन.
पांढरी पिशवी आहे ना.
मी डायरेक्ट वाय वरती जाईल वरती.
थांब ना,
इकडे बघ ना, ना.
ए ठोकू नका रे असं काय.
चला
आम्ही आम्ही सांगू आम्ही सांगू चल चल चल
आहे ना पांढरी पिशवी, पांढरी पिशवी
मी मी बघितलेला
हे बाई
चल चल.
स्वतः.
नाही, दुसरी नाही.
रिअली गाईज, मी स्वतः खेकडा बघितलेला. आई इथं का नाही एक? ए, दोन आहेत. पप्पा तर बघा खेकडे फॅमिली.
आई मला नाही उतरता येणार, गाडी उतारत आहे का?
ये ये
जाम आहे तिथे आई, बघ खाली बघ.
ए मी पण
आई पिशवीत घ्या, पिशवीत घ्या हातात.
पिशवी घेऊन जा, पिशवी घेऊन जा.
ये खाली धरायला बाबू.
हे तुम्हाला समजतं गाडी.
आई मी गाडी खाली लावतो, थांब जरा.
नाही हा हा येतोय
दीपू उतर, दीपू उतर, लगेच उतर रे.
हा थांब एक सेकंड. अरे हा ना यार, चप्पल घाल दे ना.
मला खाली गाडी खाली लावायला. आई थांब जरा, खाली बघ आई, खाली पहिला खाली जा.
पुढे बघा तुम्ही, पुढे बघा.
पुढे बघ.
एक सेकंड,
बंदच
एक सेकंड, एक सेकंड.
अरे दीप गेला पुढे, तिला हिला भिजवला म्हणजे आजारी नाही पडली बस.
जाऊ द्या की पुढे.
अरे दीप पाय ठेव,
दीप घाबरतोय.
पुढे पुढे जातो.
ए थांब, थांब, थांब.
पुढे पडून जातो मग जातो तो.
घरापर्यंत असंच जायचंय.
अरे इथे थोडं खाल पुढेपर्यंत, टर्निंग पर्यंत, नंतर नाही खेकडे. या खालाटीतच फक्त खेकड्यांचं साम्राज्य.
सो आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि इथे काळे पांढऱ्या कलरचे खूप सारे खेकडे मम्मींनी पकडलेले आहेत.
उद्याला रसा बिसा मस्त करून घे खाऊ दे.
तुम्ही टाकतो ना.
ही एवढी खेकडी आपल्याला भेटली रस्त्याने येता येता. आई बोलते दोन वेळचा रस्ता होईल. काय काय खेकडी होती ना, ती पिल्लं सोडत होती, मग आपण त्यांना सोडून दिले, त्यांना आपण पकडलं नाही. ते त्यांच्या आंगड्या तोडते.
बारक्या कसं रांगडे करतात वरती.
त्यांना आमच्याकडे खेडला खेकडी किरवी बोलतात. तुमच्याकडे यांना काय बोलतात नक्की सांगा कमेंटमध्ये.
खेकडी असायची. असा आवा वर केला की खेकडी भेटतात.
आवाज म्हणजे
हा हा,
ते आवा लावतात ना असं भात त्यांच्या खाली
हा हा
ते वरती गेलं की वरती गेला तो आवाज जेवायला लागणार नाही.
असतात. हा, तर मग आमच्या कोण रस्सा बिसा एवढा मसाला वाटत बसतोय. मग अशी आणायची खेकडी, बारीक काढायची आंगडी बिंगडी, बारकी असायची ती आंगडी काढायची, मसाला मीठ टाकून.
अच्छा, बारकी खेकडी.
हम्म, अशी बारकी शिजवायची आणि चावून खायची.
मसाला मसाला मीठ लावून काय तेव्हा स्ट्रॉंग आहे.